नमस्कार. आज या ठिकाणी येत्या चोवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या कराड उत्तर अ, मधील लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार केसरी भव्य बैलगाडी शर्यतीच्या अ, नियोजन बैठकीचं आज अ, आयोजन केलेलं आहे. त्या संदर्भात अ, जी बैलगाडी शर्यत भरवली जाणार आहे त्याबद्दल थोडीशी चर्चा झाली. त्या चर्चेचा आढावा आपल्या बैलगाडी संघटनेचे सचिव माननीय पैलवान विलासराव देशमुख हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
नमस्कार. कराड उत्तरचे लोकप्रिय नेते, जनतेच्या हृदयातून ज्यांच्यासाठी आशीर्वाद नेहमीच बरसत असतात असे कार्यसम्राट आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून येत्या चोवीस तारखेला भव्य दिव्य आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आगळं वेगळ्या बक्षिसाच्या स्वरूपाचं मैदान चोवीस तारखेला आयोजित केलेलं आहे. या मैदानाची नोंद ही शंभर टक्के ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. त्याचबरोबर ही नोंद उद्यापासून चालणार आहे आणि तेवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता लॉट्स काढले जातील. संध्याकाळी नऊ वाजता सगळे लॉट्स आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत त्याचबरोबर सगळ्या ग्रुपवरती पाठवले जातील. ह्या मैदानात एक नवीनच संकल्पना आम्ही राबवली. सगळे समालोचक आहेत, आयोजक आहेत, यांच्यामार्फत आम्ही एक नवीन संकल्पना घेऊन आलोय की प्रत्येक ग- बैलगाडी मालकाला आपल्याच नावावरती पळणे बंधनकारक राहील. मग जी आज इतर दुसऱ्यांच्या नावाची पावती घेऊन जे काही बैलगाडी मालक मैदानात आपल्या गाड्या पळवतात, तर त्यासाठी एक आम्ही बंधन घातलेलं आहे. प्रत्येकानं आपल्याच नावाची पावतीवर पळणं बंधनकारक राहील. पावती नोंदवतानाचा फॉर्मॅट पण आपण तयार केलेला आहे की बैलगाडी मालक त्याचबरोबर बैलाचंही नाव त्या पावतीमध्ये असणार आहे, जेणेकरून ज्याच्या नावाची पावती जिथे निघेल त्याला तिथं पळणं बंधनकारक राहील. त्याचबरोबर मैदान हे चोवीस तारखेला सकाळी ठीक आठ वाजता सुरू होईल. म्हणून सकाळी लवकर मैदान सुरू करून दिवसा उजेडात आपल्याला तीन फायनल घ्यायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं की लोकांना अजून काही गोष्टीचा संभ्रम आहे की मेगा फायनल म्हणजे काय. गटात जो बैलगाडी मालक दोन नंबरला उतरणार आहे त्या बैलगाडी मालकाची चिठ्ठी साईडला काढून ठेवली जाणार, त्याचा वेगळा सेमी होणार आणि त्याचा एक वेगळा फायनल होणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशा स्वरूपाचं मैदान आयोजित केलेलं आहे की जो गटात दोन नंबरला उतरतोय तोही बक्षिसात पात्र राहणार आहे. सेमीला दोन नंबरला उतरतोय त्याच्या क्वार्टर फायनलचा एक परत फेरा होणार आहे, तो सुद्धा बक्षिसात पात्र राहतोय. आणि फायनलच्या ज्या गाड्या आहेत त्या तर विक्रमी बक्षिसाच्या मानकरी राहणार आहेत. त्याचबरोबर जे लांबून बैलगाडी मालक या मैदानासाठी येणार आहेत, विदर्भ, मराठवाडा, कोकण, उत्तर महाराष्ट्र इकडून जे बैलगाडी मालक येणार आहे त्या बैलगाडी मालकांची राहण्याची, खाण्याची आणि त्यांच्या बैलांच्या चारा पाण्याची संपूर्ण सोय आयोजन कमिटीने केलेली आहे.
त्याचबरोबर ज्या गाड्या खाली उभ्या राहतात, आपण सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या माध्यमातून पट्टीचा नियम आणला की सगळ्या गाड्या व्यवस्थित एका रेषेत सुटाव्यात म्हणून, पण त्यानंतरही पट्टी पट्टीचा वापर होत असून सुद्धा एका गटाला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं लागतात. ह्या वेळ आणि ह्या अवधी कमी करण्यासाठी आपण एक नवीन नियम केला आहे की एक बैलगाडी मालक जर ज्यावेळेस आपण खालच्या पट्टीवर गाडी उभी करतो त्याला दोनच वेळा गाडी वळवायचा चान्स आहे. म्हणजे एखाद्याची गाडी पुढं आली, परत ती वळवून नेली, त्याला दोनच वेळा संधी दिली जाणार आहे. तिसऱ्या वेळी त्याच्या गाडीचा म्हणजे जर तो पुढं आला आणि तो मागं येऊन उभा राह राहीपर्यंत झेंडा पडला तर कोणतंही ऑब्जेक्शन इथं स्वीकारलं जाणार नाही. यात झेंडा पंचांची चूक नाही. जर मैदान आपल्याला उरकायचं असेल आणि पावसाळी हंगाम येत्या एकवीस जून नंतर सुरू होतोय पेडगावच्या मैदानानंतर, त्यावेळी ज्यावेळेस गाड्यांची संख्या आठशे हजार या स्वरूपात असते तेव्हा हा नियम फार महत्त्वाचा आहे आणि हा नियम आम्ही मनोजदादांच्या मैदानापासून लागू करतोय. हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना कराड तालुका, सातारा तालुका, कोरेगाव तालुका आणि खटाव तालुका या सर्वच्या माध्यमातून हे मैदान आयोजित केले जाणार आहे. ह्या मैदानात बैलगाडी मालकांनी कोणत्याही गाडीवरती ऑब्जेक्शन घेण्यासाठी तीन गटांचाच वेळ अवधी दिलेला आहे, कारण की मेगा फायनल, क्वार्टर फायनल आणि फायनल अशी तीन बक्षिसांची वेगवेगळ्या स्वरूप असल्यामुळं गाड्यांची संख्या जास्त होणार आहे आणि एका दिवसात आपल्याला मैदान संपन्न करायचे आहे. त्यामुळं या मैदानात जास्त अवधी आपल्याला वाया न घालवता तीन गटांचे मुभा आहे, तीन गटापर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. फक्त डबल बैल पळालेला असेल आणि तो दिवसभरात आपल्याला लक्षात आला तर तो आपण डबल बैल पळालेला कॅन्सल करून त्याचा निकाल कॅन्सल करू शकतो. पण माझी सर्व बैलगाडी मालकांना, महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना विनंती आहे की मनोजदादा घोरपडे हे नाव सबंध महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्राच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे. गेल्या वर्षी ज्यावेळेस त्यांचं मैदान झालं, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस गट पळाले आणि अठ्ठेचाळीस गट पळाल्यानंतर पावसाला सुरुवात झाली. पावसाला सुरुवात झाल्यानंतर आम्ही एक तास मैदान थांबवलं. आम्ही थोडा वेळ वाट बघितली की पुन्हा जर पाऊस थांबल्यानंतर आपण मैदान घेऊ शकतो का, पण पाऊस एक तास थांबल्यानंतर परत पाऊस आला आणि मैदान घेणं अशक्य झालं. त्यावेळी मद मनोजदादा घोरपडे, संग्राम बापू आणि विक्रम नाना या सगळ्यांनी एक धाडसी निर्णय घेतला की इथं आलेला सगळे बैलगाडी मालक आनंदात होऊन गेले पाहिजेत. म्हणून आज कोणतंही मैदान आपण बघितलं तर जर एक लाख रुपये बक्षीस असेल, शेवटचं बक्षीस दहा हजार रुपये असतं.
समजा एखादी गाडी सामन्यात उतरली तर त्या आयोजन कमिटी असं पण म्हणत नाहीत की दहा हजाराचं बक्षीस आपण त्यात थोडीशी वाढ करून त्या सामन्याच्या बैलगाडी मालकांना विभागून बक्षीस चांगलं जाईल. मनोजदादांनी आणि त्यांच्या बंधूंनी सर्व आयोजन कमिटीने एक चांगला निर्णय त्या मैदानात घेतला आणि गट पास विजेत्याला प्रत्येक गाडी मालकाला सोळा हजार रुपये एवढं मोठ्या रकमेचं बक्षीस दिलं. म्हणजे मैदान संपन्न न होता सात लाख रुपयाचं जवळपास बक्षीस वाटलं होतं, कारण की जे अठ्ठेचाळीस गाडी मालक आहेत त्यांना सोळा हजार आणि जे पळायचे राहिले होते त्यांनाही चांगले बक्षीस देऊन सन्मान केला होता. त्यामुळं माझी तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी मालक, चालक आणि बैलप्रेमींना विनंती आहे, आपण या मैदानात येऊन या मैदानाचं साक्षीदार व्हावं. हे मैदान सर्वसामान्य गाडी मालकांसाठी आयोजित केलेलं आहे. मेगा फायनल आणि क्वार्टर फायनल घेण्याचा मागचा उद्देश हा आहे की सर्वसामान्य गाडी मालक इथून आनंदित होऊन मनोजदादांच्या मैदानातून गुलालाचा मानकरी ठरावा. त्यामुळे पुनश्च आपल्या सगळ्यांना विनंती करतो, या मैदानात सहभागी व्हा, एका चांगल्या मैदानाचं आणि पारदर्शक मैदानाचं सोहळ्याचं साक्षीदार व्हा. ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं, वैयक्तिक माझ्या वतीनं मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
खरोखर या ठिकाणी जेवढे धन्यवाद आहे तेवढे या ठिकाणी आयोजकांना थोडेसेच आहेत, कारण आम्ही रोज मैदान करत असतो आणि मैदान करत असताना एक बदल होणं काळाची गरज आहे. जिथं सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा खरोखर विचार करायसाठी या ठिकाणी अखिल भारतीय संघटना उभी राहिली, परंतु थोडीशी आता संघटना थांबली. थांबल्यानंतर आता आम्ही बऱ्याच मैदानात पाहतोय काय होतंय, चिठ्ठ्यांचा काळा बाजार चालू झालाय. म्हणजे चिठ्ठ्यांच्या नावावरती कोणही पळा लागले, गाड्या वळल्यानंतर आम्हाला सुद्धा कळत नाही की बाबा ह्या तासात कोण पळतं, ह्या तासात कोण पळतं, आम्हाला पुकारायला सुद्धा घावत नाही. ज्यावेळेला गाडी वर पळून येते त्यावेळेला कळते ज्याला ह्याच्या नावावरती हा पळाय. पहिला या ठिकाणी हे बंधनकारक ठरवलं की बाबा स्वतःच्याच नावावरती पळायचं. त्याच्यामुळे सर्वसामान्य बैलगाडी मालकांना या मैदानात खरंच चांगले दिवस येणार आहेत आणि जवळजवळ पन्नास म्हणजे बैलगाडी मालक या मैदानातून गुलाल घेऊन जाणार आहे. म्हणजे हे मैदान कशासाठी, फक्त सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्या हक्काचं मैदान म्हणलं तरी चालेल. व गेल्या वर्षी सुद्धा तुम्ही या मैदानाचं आयोजन नियोजन पाहिलं होतं, त्याच पद्धती याही वर्षी मैदानाचं आयोजन नियोजन आहे. फक्त या मैदानासाठी महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी मालकांनी सर्व बैलगाडी मालकांनी या मैदानाला उपस्थित राहायचं आहे. तर या ठिकाणी या मैदानाची शोभा वाढवायची आहे. पटेल कोण बोलणार?
नमस्कार. खरोखर सर्वसामान्य बैलगाडी मालकाला शोभल आणि साजल असं आदरणीय आमदार मनोजदादा घोरपडे यांनी मैदानाचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रातले सगळेच गोरगरीब बैलगाडी मालकांनी या मैदानात येऊन शोभा वाढवावी आणि या मैदानामध्ये सहभागी व्हावं ही या ठिकाणी एवढ्या सगळ्यांना विनंती करतो.
येत्या चोवीस तारखेला तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त जे महाराष्ट्रातले एक आगळं आणि वेगळं मैदान आयोजित केलं आहे, त्या मैदानासाठी या ठिकाणी असंख्य महाराष्ट्रातून समस्त बैलगाडी मालकांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ज्या मैदानामध्ये पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक आहे तीन लाख रुपये. तसेच या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे दोन लाख रुपये. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे दीड लाख रुपये. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक आहे एक लाख पंचवीस हजार. तसेच या ठिकाणी पंचम क्रमांक पारितोषिक आहे एक लाख रुपये. सहाव्या क्रमांक या ठिकाणी बक्षीस आहे पंच्याहत्तर हजार आणि सातवा क्रमांक या ठिकाणी बक्षीस आहे पन्नास हजार. तसेच या ठिकाणी जे फायनलला दोन नंबरला या ठिकाणी सेमीला बैलगाडी मालक उतरणार त्यांचा या ठिकाणी क्वार्टर फायनल घेतलाय. त्या या ठिकाणी क्वार्टर फायनलचं बक्षीस आहे पन्नास हजार रुपये. द्वितीय क्रमांक चाळीस हजार, तृतीय क्रमांक तीस हजार, चतुर्थ क्रमांक आहे पंचवीस हजार, पंचम क्रमांक आहे वीस हजार, सहावा क्रमांक आहे पंधरा हजार आणि सातवा क्रमांक या ठिकाणी दहा हजार. तसेच या ठिकाणी जो गटाला दोन नंबरला बैलगाडी मालक उतरणार आहे तो बैलगाडी मालक या ठिकाणी या मैदानातून नाराज होता कामा नये, त्याही बैलगाडी मालकाचा या ठिकाणी विचार केला आहे आणि त्या बैलगाडी मालकाचा या ठिकाणी सेमी आणि फायनल घेतला जाणार आहे. त्या मैदानासाठी त्या फायनलसाठी बक्षीस आहे प्रथम क्रमांक एकतीस हजार, द्वितीय क्रमांक एकवीस हजार, तृतीय क्रमांक पंधरा हजार, चतुर्थ क्रमांक अकरा हजार, पंचम क्रमांक नऊ हजार, सहावा क्रमांक सात हजार आणि सातवा क्रमांक पाच हजार. असंख्य या ठिकाणी बक्षीस या ठिकाणी बैलगाडी मालकांचा विचार करून या ठिकाणी आयोजक कमिटीनं आयोजन केलंय आणि विशेषतः समस्त आयोजक संयोजक यांचं या ठिकाणी मनापासून जेवढं धन्यवाद मानावं तेवढं कमी आहे. कारण विचार केला एवढं या ठिकाणी मोठं बक्षीस ठेवलंय, परंतु या ठिकाणी बक्षिसाची या ठिकाणी रक्कम आपण या ठिकाणी बघितली तर या ठिकाणी प्रवेश फक्त कमिटीनं फक्त दीड हजार रुपये ठेवले. म्हणजे महाराष्ट्रात एक आगळं आणि वेगळं मैदान या ठिकाणी आयोजित होते. फक्त सामान्य बैलगाडी मालकांना चांगले दिवस हवे आणि या ठिकाणी सामान्य बैलगाडी मालकाच्या दावणीला गुलाल मिळावा, त्यामुळे या ठिकाणी समस्त आयोजक संयोजक यांचं या ठिकाणी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या ठिकाणी मनापासून धन्यवाद.